नांदुरा येथे चॅरिटेबल कराओके सिंगर ग्रुप स्थापन. होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक अर्थसहाय्य करण्यासाठी संगीत प्रेमींची अनोखी कल्पना. समाजातील आर्थिक दुर्बल होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक आर्थिक सहाय्य करण्यासाठी शहरातील संगीत प्रेमींनी एकत्र येत नुकतीच नांदुरा येथे दिनांक चौदा नोव्हेंबरला राष्ट्रीय बालक दिनाच्या दिवशी चॅरिटेबल कराओके सिंगर ग्रुपची स्थापना केली. राष्ट्रसंतांच्या विचारधारेने प्रेरित असलेल्या डॉक्टर पंकज बावस्कार यांना लहानपणापासूनच संगीत, गायनाची आवड असल्याने गायनाच्या माध्यमातून शिक्षणापासून वंचित, आर्थिक दुर्बल, होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक शैक्षणिक मदत करता यावी यासाठी त्यांनी संगीत प्रेमीसमोर चॅरिटेबल संगीत ग्रुपची संकल्पना मांडली. डॉक्टर, वकील, सिनेकलाकार, शिक्षक, संगीत शिक्षक, शालेय शिक्षक, शेतकरी, विद्यार्थी, सफाई कामगारासोबतच अनेक व्यावसायिकांचा भरणा असलेल्या ग्रुपमधील सर्वांनीच आवाहनाला भरभरून प्रतिसाद देत पुढाकार घेतला. यावेळी आवडीचा छंद जोपासण्यासोबतच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत होणार या प्रांजळ उद्देशाने चॅरिटेबल कराओके सिंगर्स ग्रुपमधील एकूण बारा गायक आपला विनामूल्य वेळ देणार आहेत.
मी फुले तीर्थ हे भुवनी, दूर इंद्रायणी, दूर ती पंढरी शोभिसी मानवा राऊळी मंदिरी.